शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा म्हणजे sqaaf S Q double A F यामध्ये सहा क्षेत्र आहे. याचा थोडासा आपण अभ्यास करूया. या सहा क्षेत्रामध्ये पहिलं क्षेत्र म्हणजे एक पहिलं क्षेत्र आहे अभ्यासक्रम, माध्यमशास्त्र आणि मूल्यांकन. यात मानके एकूण चा चौवेचाळीस आहेत. क्षेत्र दोन जर आपण या ठिकाणी पाहिले तर पायाभूत सुविधा आहेत, त्यात मानके पंचेचाळीस ते चौऱ्याहत्तर आहेत, म्हणजे तीस मानके एकूण या पायाभूत सुविधामध्ये तीस मानके आहेत. क्षेत्र तीनमध्ये मानवी संसाधन आणि शालेय नेतृत्व, त्यात मानके पंच्याहत्तर पासून ते शहाऐंशी पर्यंत म्हणजे बारा मानके आहेत. क्षेत्र चारमध्ये समावेशित पद्धती आणि लिंग समभाव, यामध्ये मानके सत्याऐंशी पासून ते शंभर म्हणजे चौदा मानके आहेत. क्षेत्र क्रमांक पाच मध्ये व्यवस्थापन, संनियंत्रण आणि प्रशासन, यात मानके एकशे एक पासून ते एकशे सतरा म्हणजे एकूण सतरा मानके आहेत क्षेत्र पाच मध्ये. क्षेत्र सहा मध्ये लाभार्थ्यांचे समाधान म्हणजे विद्यार्थ्यांचे, या ठिकाणी मानके आहेत एकशे अठरा पासून ते एकशे अठ्ठावीस म्हणजे एकूण अकरा मानके आहेत. असे सर्वांची जर आपण बेरीज केली एकूण मानके एकशे अठ्ठावीस भरतात, म्हणजे एकशे अठ्ठावीस मानकाचा या ठिकाणी आपल्याला अभ्यास करायचा आहे. तर नेमकं आपल्याला पी डी एफ फोटो अहवाल कसं करायचं या संदर्भात मी तुम्हाला मार्गदर्शन करतो. बघा या ठिकाणी जर आपण जर क्षेत्र पहिलं अवघड जात असेल तर क्षेत्र दुसरं निवडा, तिसरं निवडा, जे जे तुम्हाला सोपं वाटतं ते त्याची पी डी एफ त्या ठिकाणी बनवा आणि गुगल ड्राईव्हवर त्याची सेव्ह करा आणि लिंक तयार करा. याचा व्हिडिओ लिंक कशी तयार करते याचाही व्हिडिओ मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेला बघा. आपण समजा या ठिकाणी एक पायाभूत सुविधा हा क्षेत्र घेऊया. सोपं जे क्षेत्र असेल ते पहा, तुम्ही पुढं पुढं पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येतं. बघा मी पी डी एफ बनवलेली आहेत. आपण या ठिकाणी पायाभूत सु पायाभूत सुविधा पाहूया. मानक क्रमांक पन्नास, एकावन्न, बावन्न ते पाहूया या ठिकाणी आपण. तर चला मी या ठिकाणी तुम्हाला दाखवतो. बघा पायाभूत सुविधा क्षेत्र क्रमांक दोन मध्ये पायाभूत सुविधामध्ये मानक क्रमांक एकावन्न या ठिकाणी आलेले बघा. मी या ठिकाणी मानक क्रमांक एकावन्न, बावन्न असे मानक क्रमांक या ठिकाणी टाकलेले बघा. मग याला फोटो जोडायचा, मग काय याला पुरावे काय लागणार आहेत, फोटो, परंतु कशातले कसले फोटो लागणार आहेत तर पहा हा येतो मानक क्रमांक एकावन्न शाळेमध्ये आवश्यकतेनुसार प्राचार्य, मुख्याध्यापक, कर्मचारी आणि प्रशासनाची पुरेशी जागा उपलब्ध आहे का. या ठिकाणी शाळेमध्ये मुख्याध्यापक कार्यालय आहे, आपण मुख्याध्यापक कार्यालयाचे फोटो काढू शकतो, दोन चार फोटो काढायचे, त्या ठिकाणी सेव्ह करायचं आणि त्याची पी डी एफ बनवायची आणि गुगल ड्राईव्हवर त्याची लिंक तयार करायची. म्हणजे पहा सोपं आहे. जर आपण पुढं पुढं जर पाहिलं तर ते आपल्या लक्षात येईल. बघा बाकीच्या क्षेत्रामध्ये की बरंच असे क्षेत्र असे सोपे आहे, त्यामध्ये आपल्याला भरता येईल. या ठिकाणी चार पाच फोटो काढायचे. आता मार्गदर्शक तत्वे या ठिकाणी धोरण दिलेलं बघा, हे ही मार्गदर्शक तत्वे, धोरण आणि संदर्भ साहित्य कुठून मिळणार आहे हे हे मी तुम्हाला दाखवणार. बघा एस सी आर टीने तयार केलेले आहेत ते तुम्हाला मी या ठिकाणी दाखवणार आहेत. समजा आता हे नाही समजलं बघा, या ठिकाणी फोटो कसले फोटो घ्यायचे ते या ठिकाणी दिलेलं बघा, सविस्तर वर्णन या ठिकाणी दिलेलं आहे.
मग आपलं आपलं स्तर निवडायचं त्या ठिकाणी, स्तर आपण का कोणत्या स्तरमध्ये शाळा उपलब्ध होणार आहेत. पहिलं स्तर म्हणजे त्याला एक गुण आहे, दुसरा स्तर म्हणजे त्याला दोन गुण आहे, स्तर तिसरा असेल तर त्याला तीन गुण आहेत, स्तर चौथा असेल तर त्याला चार गुण आहेत. अशा प्रकारचे त्या स्तरांना गुण दिलेले आहेत. याच्या अगोदर मी तुम्हाला सांगितलेलं आहे बघा. समजा आता आपल्या पहिल्या स्तरमध्ये येत असेल मानक क्रमांक एकावन्न जर पहिल्या स्तरमध्ये येत असेल तर त्यामध्ये आपल्याला काय करायचं या ठिकाणी, हे बघा, हे जे मानक क्रमांक एकावन्न आहे त्याचे फोटो, मग कसले फोटो स्तर एकसाठी तर शाळेमध्ये मुख्याध्यापक कार्यालय. दुसरं जर आपण स्तर दुसरा निवडला असेल तर मुख्याध्यापक, शिक्षक, प्रशासकीय कर्मचाऱ्यासाठी शाळेमध्ये पुरेशी जागा उपलब्ध आहे, त्याचं फोटो काढायचे दोन चार, जे काय झाले असेल ते दोन चार चार पाच फोटो जे काय तुम्हाला शक्य असेल तेवढे फोटो काढा, त्याची पी डी एफ बनवा आणि गुगल ड्राईव्हवर सेव्ह करा आणि त्याची लिंक कॉपी पेस्ट करा. नंतर तिसरं जर स्तर निवडलं असेल मुख्याध्यापक कार्यालयाव्यतिरिक्त शिक्षणासाठी कर्मचाऱ्यांसाठी स्वतंत्र कक्ष उपलब्ध आहेत, तर तुम्ही याची पी डी एफ बनवा. आणि जर चौथा स्तर निवडला असेल बा, या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो बघा, जर आपण चौथा स्तर निवडला असेल तर अतिउत्कृष्ट म्हणजे चार मार्क त्याला मिळणार आहेत. आणि हे जर आपण चौथा स्तर निवडला असेल तर याचा अर्थ आपल्याकडे पहिला स्तरचे, दुसऱ्या स्तरचे, तिसऱ्या स्तरचे पुरावे आपल्याकडं ऑफलाईन आपल्याला बाह्य मूल्यांकन करत असताना ते आपल्याला सादर करावं लागणार आहेत. म्हणजे आपण जर स्तर चौथा स्तर निवडला असेल तर या ठिकाणी त्याची फोटो, त्याची पी डी एफ बनवा आणि त्या ठिकाणी फोटोची त्या पी डी एफची लिंक त्या ठिकाणी कॉपी पेस्ट करा. आता मार्गदर्शक तत्वे याची मी तुम्हाला दाखवणार बघा, एस सी आय टीने जे दिलेलं आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. सर्व साहित्य आणि जे संदर्भ साहित्य आणि मार्गदर्शक तत्वे सांगितलेले आहे त्या ठिकाणी आपण ते पाहूया. समजा एकावन्न देखील भरता येतो, मानक क्रमांक बावन्न देखील भरता येतो. जो जो तुम्हाला भरता येते असेल तिथे मानक क्रमांक घ्या. अगोदर सर या मानकांचा अभ्यास करा. समजा आता मानक क्रमांक बावन्न घेतलं, मानक क्रमांक बावन्न तर या ठिकाणी पुरावे काय, प्रथमोपचार पेटी, औषधांची यादी, वैद्यकीय अधिकारी क्रमांक आणि डिस्प्ले. हे झालं पहिलं पहिलं स्तर. हे दुसरं स्तर. या ठिकाणी प्रथमोपचारी पेटी, औषधाची यादी. आता हे जे आहेत हे नाही समजलं तर या ठिकाणी हे बघा, हे दिलेलं आहे सविस्तर वर्णन या ठिकाणी दिलेलं आहे बघा. काय करायचं आहे तर प्रथमोपचार पेटीची फोटो काढायचा आहे. आपत्कालीन परिस्थितीत आवश्यक औषध पुरवठा केला जातो, औषध पुरवठ्याचा जो औषधी आहे त्याचा फोटो काढायचा. दर्शनी भागात आपत्कालीन तसं वैद्यकीय क्रमांक प्रकाशित केले आहेत का त्याचा फोटो काढायचा. शाळेने दर्शनी भागात तंबाखूमुक्त परिसर असा फलक लावला आहे का त्याचा फोटो काढायचा. जर स्तर दोनमध्ये निवडला असेल तर त्याचे सर्व या ठिकाणी वाचायचं आणि या ठिकाणी आपण फोटो त्या ठिकाणी त्याची पी डी एफ बनवायची. म्हणजे बघा ही पी डी एफ मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. हे जे मानक दिलेले बघा, त्यांनी लिहिलेलं आहे बघा, त्याला मानक क्रमांक एक, मानक क्रमांक दोन, मानक क्रमांक पन्नास, एकावन्न, बावन्न अशा प्रकारचे मी दिलेले आहेत. हे आपण जो क्षेत्र पाहतोय हे पायाभूत सुविधा यामधले आहेत. असे मी तुम्हाला एकशे अठ्ठावीस पर्यंत या ठिकाणी दिलेले बघा, यामध्ये तुम्ही पाहू शकता.
पुढं पुढं वाचा, पुढं पुढं वाचल्यानंतर तुमच्या लक्षात येईल त्यांना अपेक्षित काय आहे. या ठिकाणी दिलेलं बघा, हे मानक क्रमांक दिलेले आहेत. नंतर हे प्रत्यक्ष प्रत्यक्षदर्शी पुरावा, तर मग नाही समजलं तर इकडे तुम्ही पाहू शकता काय आहेत. तर वर्गखोल्यांची पुरेशी प्रकाश व्यवस्था आहेत का, सर्व उपकरण व्यवस्थित आहेत का, म्हणजे जे जे स्तरामध्ये तुम्ही निवडला असेल, जो स्तर आपण निवडला असेल त्या स्तराचे फोटो, त्याची पी डी एफ बनवा आणि त्या पी डी एफ गुगल ड्राईव्हवर सेव्ह करा. आता गुगल ड्राईव्हवर सेव्ह करायचं असेल त्या ठिकाणी गुगल ड्राईव्ह झाला, गुगल ड्राईव्हवर फोल्डरमध्ये बनवा किंवा त्याची स्वतंत्र त्याला पी डी एफला क्लिक केल्यानंतर गुगल ड्राईव्हवर त्याला सेव्ह करा आणि त्या ठिकाणी त्याचं नाव लिहा. फाईल केली त्याची तरी चालेल किंवा फोल्डर बनवलं तरी चालेल. फक्त त्याला मानक क्रमांक एक दोन तीन चार जो का मानक क्रमांक निवडला असेल त्या ठिकाणी मानक क्रमांक नाव टाका. आता आपण मी हे बघा, हे मी तुम्हाला सांगणार आहे बघा, आता मानक मार्गदर्शक तत्वे हे कुठं भेटणार आहे आपल्याला, या सर्व गोष्टी कुठं भेटणार आहेत वाचण्यासाठी, तर या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतो बघा. मी माझ्या व्हॉट्सअपला आलो, याला या ठिकाणी मी क्लिक करतो, संदर्भ साहित्य. जो आपला जीमेल I D असेल, ईमेल I डीचा जो जीमेल I डीचा अकाउंट असेल त्या अकाउंटला या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी ओके म्हणा. ओके केल्यानंतर ते आपल्या गुगल ड्राईव्हवरती पी डी एफ ओपन होते. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सहा क्षेत्र निवडलेले बघा. मी तुम्हाला प्रत्येक क्षेत्राचं या ठिकाणी सांगितलं बघा. क्षेत्र एकमध्ये चौवेचाळीस मानके आहे, क्षेत्र दोनमध्ये तीस मानके आहे, क्षेत्र तीनमध्ये बारा मानके आहेत, क्षेत्र चारमध्ये चौदा मानके आहेत, क्षेत्र पाचमध्ये सतरा मानके आहेत, क्षेत्र सहामध्ये अकरा मानके आहेत. हे सहा क्षेत्रात या ठिकाणी सर्व क्षेत्रावरच हे मानके आधारित केलेले आहेत. आता हे क्षेत्र क्रमांक समजा आपण दोन पाहिलं किंवा एक पाहिलं तर या ठिकाणी आपण एक पाहून पाहूया. याला जर आपण क्लिक केलं तर याचे संदर्भ जे काय लागत असेल, जी काय पी डी एफ लागत असेल, जी काय आपल्याला जी आर लागत असेल तो जी आरला त्या ठिकाणी क्लिक करा, त्या ठिकाणी ती ओपन होते बघा. या सर्व या ठिकाणी दाखवलेले बघा, तुम्हाला काय अपेक्षित आहे, विद्याप्रवेश आहे, शासन निर्णय, सर्व काही या ठिकाणी दिलेलं आहे बघा, तुम्ही पाहू शकता. याला फक्त या ठिकाणी क्लिक करायचं आणि ते पाहायचं. समजा हे विद्याप्रवेश आहे बघा, याला या ठिकाणी क्लिक केलं की ते ओपन होते बघा, ती पी डी एफ या ठिकाणी ओपन होते, तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी दिलेलं बघा त्यांनी. कृती आराखडा असेल तर तोही या ठिकाणी दिलेला बघा. तर आपल्याला समजा कृती आराखडा पाहायचा असेल तर समजा क्षेत्र क्रमांक दोनमध्ये पाहायचं, या ठिकाणी आपण याला जर क्लिक केलं, हे पायाभूत सुविधेचं आहे, तर यामध्ये देखील दिलेलं बघा, सर्व N E P twenty twenty दिलेले आहेत, सर्व काही या ठिकाणी दिलेले आहेत बघा. पॉस्को कायदा दिलेला आहेत, आर टी I दिलेले आहेत, पी एम श्री दिलेले आहेत, योजना दिलेल्या आहेत, सर्व या ठिकाणी दिलेले आहेत बघा. प्रगत शैक्षणिक दिलेले आहेत. म्हणजे ह्या सर्व पी डी एफ आपण या ठिकाणी पाहू शकतो, वाचू शकतो, त्याचा संदर्भ या ठिकाणी आपण लावू शकतो, आपल्याला काय अपेक्षित आहे या ठिकाणी.
या ठिकाणी दिलेलं बघा, क्षेत्र क्रमांक जर सहा निवडला असेल तर याला जर क्लिक करा आणि यामध्ये तुम्ही पाहू शकता हे सर्व या ठिकाणी दिलेलं बघा. क्षेत्र क्रमांक सहा हे विद्यार्थ्यांशी आधारित आहे, म्हणजे लाभार्थ्यांचे समाधान, म्हणजे विद्यार्थ्यांचे समाधान, त्यात मानके अकरा आहेत. हे आपण पाहू शकतो आनंदाई शनिवार. हे सर्व जे जे तुम्हाला शक्य होत असेल, जे जे सोपं वाटत असेल ते अगोदर त्याचे पी डी एफ बनवा आणि गुगल ड्राईव्हवर सेव्ह करा. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल, तिथून तुम्हाला हवं ते तुम्ही संदर्भ त्याचा घेऊ शकतात. आता आपण ऑनलाईन जाऊया, आपण प्रत्यक्ष ऑनलाईन कसं करतात ते या ठिकाणी आपण पाहूया. या ठिकाणी मी युजर I D आणि पासवर्ड टाकून लॉग इन झालेलं आहे बघा. या ठिकाणी मानके आहेत, मी आता मागे भरलेले आहेत, जे लागू नाही ते अगोदर भरून घेतलेले बघा, जे लागू नाही ते आपण पाहिलेले आहे याच्या अगोदर. एकावन्न मानक घ्यायचं असेल, आता मी उदाहरण म्हणून तुम्हाला दाखवतो बघा. या ठिकाणी हे मानक क्रमांक एकावन्नला सिलेक्ट करा. दिलेलं बघा, पहिलं पहिलं स्तर आहे सर, हा पहिला स्तर आहे. पहिल्या स्तराला एक गुण आहेत, दुसऱ्या स्तराला दोन गुण आहेत, स्तर तीनला तीन गुण आहेत, स्तर चारला चार गुण आहेत. या ठिकाणी जर आपण जो स्तर निवडला असेल तो स्तराचा आपल्याकडे पुरावा असला पाहिजे. तर समजा माझ्या शाळेत शाळेमध्ये मुख्याध्यापक कार्यालय, याला जर मी या ठिकाणी सिलेक्ट केलं तर या ठिकाणी ते हायलाईट होते बघा. या चार स्तरापैकी कोणताही एक स्तर या ठिकाणी आपण निवडा लागतो आणि त्या ठिकाणी त्याचा पुरावे म्हणून या ठिकाणी याला या ठिकाणी क्लिक करावं लागते. त्याला या ठिकाणी क्लिक केलं की जे गुगल ड्राईव्हवर आपण लिंक तयार केली असेल ते लिंक या ठिकाणी आपल्याला टाकावी लागते. टाकल्यानंतर या ठिकाणी ते
सबमिट करा हा ऑप्शन हायलाईट होते आणि या ठिकाणी आपल्याला सबमिट करावं लागते.
गुगल ड्राईव्हवर पी डी एफ सेव्ह कशी करतात, तर त्याची लिंक कशी तयार करतात हे मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं बघा. आता एकशे अठ्ठावीस मानकाची पी डी एफ मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा मला माझ्याशी कॉन्टॅक्ट केलं तर मी तुम्हाला देऊन टाकेल. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.